अशाच मस्त रेसिपी बघण्यासाठी Saroj's Feast या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत, दोन टमाटे घेतलेले आहेत. इथं मी दोन प्रकारच्या मोठी इलायची आणि छोटी विलायची घेतलेली आहे. ही छोटी विलायची आहे. तेजपत्ता घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, लसण घेतलेले आहेत. इथं मी दही घेतलेलं आहे, कसुरी मेथी घेतलेली आहे आणि कोथ कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला अद्रक आणि लसण, हिरवी मिरची याची पेस्ट करून घ्यायची आहे. अद्रक लसण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतले आहे, हिरव्या मिरच्याही टाकून घेतल्या आहेत. आता याचं आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. सारण बनवून झालेलं आहे. अशा पद्धतीने एका डिशमध्ये आपल्याला काढून घ्यायचंय. दोन टमाटे चिरून घेतलेले आहेत, मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट बनवून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये ही काढून घ्यायची. दहा ते पंधरा काजू भिजत घातलेले होते, यांचीही आपल्याला पेस्ट करून घ्यायची. पेस्ट करून घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने. गॅस चालू करून घेतलेला आहे, कढाई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी साजूक तूप घेतलेले दोन स्पून. आता याला आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. याच्यामध्ये मी बटरची एक क्यूब टाकलेली आहे. वितळू द्यायचं आहे. वितळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे, मोठी विलायची टाकायची आहे, छोटी विलायची टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथं दोन कांदे मी चिरलेले होते, तेही टाकून घेतलेले आहेत. परत मिक्स करून घ्यायचंय. याला चांगलं भाजून घ्यायचंय. मला जिरं टाकायची आठवण पडली होती, इथं एक स्पून जिरं टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची.
मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. अडीच स्पून इथं मी लाल चटणी टाकलेली आहे, एक स्पून हळद टाकलेली आहे, दीड स्पून मी इथं किचन किंग मसाला टाकलेला आहे आणि अर्धा स्पून गरम मसाला टाकलेला आहे. मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये टमाट्याची प्युरी टाकून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला याला शिजू द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काजूची पेस्ट टाकून घ्यायची, टाकून घेतलेली आहे. आता मिक्स करून घ्यायची. मिक्स करून घेतलेला आहे. इथं मी एक कप दूध घेतले पातेलीमध्ये. इथं मी आयता मसाला घेतलेला आहे, सुहानाचा बटर पनीर मसाला घेतलेला आहे. तो आता मी दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. यालाही आपल्याला आता कढाईमध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तेल सुटेपर्यंत याला असं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. जो मसाला टाकलेला होता त्याच्यातच मी ते पाणी टाकून घेतलेलं होतं. गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही आहे तेवढी आपल्याला हवी आहे तेवढी आपल्याला बनवायची आहे. इथं मी कसुरी मेथी आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. बटरची क्यूब टाकली परत मी याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या ग्रेव्हीला आता आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आता उकळी फुटू द्यायची. उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे. अशा पद्धतीने इथं मी ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. जोपर्यंत आता या ग्रेव्हीला उकळी फुटते तोपर्यंत आपल्याला पनीरला व्यवस्थित तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. इथं मी आता कढाई ठेवून घेणार आहे. कढाई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये मी एक स्पून साजूक तूप अशा पद्धतीने टाकलेलं आहे, कारण पनीर चिपकू नये म्हणून अशा पद्धतीने तुपाला कढाईला फिरवून घेतलेलं आहे.
पनीर टाकून घेतलेले आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करताना काळजी घ्यायची आहे, तुटायला नाही पाहिजे स्क्यू. हळद टाकलेली, कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि मीठ टाकून घेतलेले आहे. परत आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी लाल चटणी घेतलेली तेही टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथं पनीर परतून घेतलेलं आहे मी कढाईमध्ये, बघा मस्तपैकी. आता या पनीरला आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे पनीर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला या पनीरला ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी टाकून घेतलेले ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनटं उकळी फुटू द्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने मी बटर पनीर मसाला बनवलेला आहे मस्तपैकी रेस्टॉरंट स्टाईल. बघा किती छान भाजी बनलेली इथं, मस्त, खूप छान. याच्यावरती आता आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी आता मिक्स करून घेतलेली आहे. आणि या भाजीला आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची. इथे मी कढाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही भाजी अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. बघा खूप छान भाजी आलेली मस्तपैकी. तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. भाजी कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच मला वॉच टाईम भेटणार आहे. प्लीज.